हे कॉन्फिडन्स नाही आहे आपल्याला. एका कांडीला एक पान, बरोबर? तुम्ही उसाच्या वाळलेल्या पाण्याचं कधी वजन केलेलं नसणार आहे. काय संबंध आहे? वाळलं वल्ल्याचं करत नाही, वाळल्याचं का करू? तुमच्या गावातलं पान घ्यायचं, कार्यक्रम झाल्या झाल्या वाळलेलं पान घ्यायचं, उसाच्या प्लॉटमध्ये जायचं, वाळलेलं टोपण घ्यायचं, त्याला घडी घालायची आणि सोनाराच्या दुकानात वजन करायचं, त्याचं चौदा ते पंधरा ग्रॅम वजन भरतं. किती? ऊस ज्यावेळेस कारखान्याला जातो त्यावेळेस किती असते ऊसाची संख्या एका एकरात? चाळीस हजार. गुड. जर मला सांगा, कमी सांगितलं पण आपण चाळीस धरू, सगळं कमी धरायचं, गरीब शेतकरी आपण आता श्रीमंत होणार. जर एका ऊसापासून दोनशे, आपण दहा ग्रॅम पाला धरलं, भरते चौदा ग्रॅम दहा ग्रॅम धरलं, एका ऊसापासून दोनशे पन्नास ग्रॅम पाला भेटत असेल तर चाळीस हजार ऊसापासून पाला भेटतो किती? वाळलेला, वाडा सोडून दहा टन. किती? हा दहा टन पाला तुम्ही आम्ही एका पैशात पेटवतो. आठ आण्याची काडी पेटी, एका काडीची किंमत एक पैसा राजो, एक पैशात आपण दहा टन पाला पेटवतो. कुणालाही वाईट वाटत नाही, टेन्शन येत नाही. ज्यावेळेस हा पाचट आपल्या शेतामध्ये आपण व्यवस्थापन करू, याचं तीन ते चार टन सेंद्रिय खत बनतंय. आज तुम्हाला मार्केटमधून तीन ते चार टन सेंद्रिय खत आणायचं असेल किमान पंचवीस हजार रुपये लागतात. तुम्ही पंचवीस हजार रुपयाला काडी लावता, एवढं श्रीमंत आहे, शंभर टक्के आहे.
आहे का वस्तुस्थिती अशी? आहे.
चांगली गोष्ट आहे. जो पेटवतोय पेटवत नाही त्याला त्याचं साहेब या पाल्याचं महत्व.
क्वचित एखादा शेतकरी
आपल्या देशात, आपल्या राज्यात फक्त दोनच लोक फॉर्च्युनर घेऊन फिरतात. पहिला ज्या त्या भागातला नेता आणि दुसरा
दुकानदाराचा खतवाला.
जो गट्ट बांधायला येतो पाल्याची, पाला गट्टा बांधून नेण्याची व्यवस्था आहे का, त्याचा मालक फॉर्च्युनर मधून फिरतो, त्यालाच त्या पाल्याचं महत्व आहे. तो ग्राममध्ये पाला विकायला लागला आणि आपण पेटवतो. आपल्या शेतातलं पाला म्हणजे आपल्या शेत घरातलं सोनं आहे. दहा टन झालं, बेरजा करा. या बेरजा करायला मागे शास्त्र आहे. दहा टन ऊसाचं पाच. दुसरं काम करायचं, शेणखताचा वापर करायचा. आता शेणखत पहिले एवढं तुम्ही पिशवीतलं पिताय ना, आता दूध
जनावर आहे.
जनावर कमी झाली, त्याचं सुद्धा कारण असं आहे की आता पिळायची कुणी आणि आताच्या सुना काय गोट्यात जातात. त्या पहिलं सगळं सुनांच्या जीवावर होतं ते का, आताच्या सुना काय गोट्यात जात नाही, त्यामुळे ती काढायचं कुणी शान, म्हणून आपण गोट्यात जात नाही. नाहीतर म्हैस एक नंबर करू. तुमच्याच जिल्ह्यातलं आपण कुठल्या गावाला गेलो, ढोलेवाडी काय शिराळा तालुक्यात गेलो, दोनशे उंबर आहेत.
हा, ढोलेवाडी, शिराळा तालुका, सांगली. साडेचार हजार लिटर
किती? साडेचार हजार लिटर कलेक्शन आहे दुधाचं. दोनशे उंबर. सगळं गाव गावाचं अर्थकारण त्याच्यावर. म्हणजे मी म्हणतो आमच्याकडे तर म्हणतात बाबा परवडत नाही. सांगितलं शेणखत एक घरापुरतं जरी पाळला तरी तुम्हाला दोन वर्षातनं पाच टन शेणखत मिळते की नाही? पाला बिला सगळं मिक्स करून पाच टन शेणखत न चुकता वापरायचं. बेरीज झाली पंधरा टन. तिसरं काम करायचं, तागड्यांच्या मध्ये तुम्हाला ताग ढेमच्यासारखी पिकं, हिरवळीची पिकं आहे ती. ही पूर्वी दरवर्षी आलटून पालटून शेतकरी लावायचे पूर्वी, पाच सहा वर्षापूर्वी. आता तसलं कोण काय लावायच्या भानगडीत पडत नाही. जमिनीला विश्रांती म्हणून काय म्हणा, पंचेचाळीस दिवसातून जर आपण पीक घेतलं तर एका एकरामध्ये सात ते आठ टन आपण सेंद्रिय खत जमिनीत गाडू शकतो. बेरीज झाली तेवीस टन. लक्षात आलं? चौथं काम करायचं, आपल्याकडे कुठला कारखाना आहे जो कंपोस्ट खत जर पुरवत असेल, कंपोस्ट खत जर तुम्हाला पुरवत असेल, दोन ट्रेलरचं एक सांगड, दोन डब्याचं एक सांगड जरी कंपोस्ट खत तुम्ही तीन वर्षातून दोन वर्षातून एकदा आणलं तरी किमान ते चौदा टनाचं भरतं. बेरीज झाली सदतीस टन. माझ्यासारख्या शास्त्रज्ञाला वाटते की प्रत्येक शेतकरी व्यावसायिक असला पाहिजे, आणि म्हणून मी एक व्याख्या तयार केली त्या व्यावसायिक शेतकऱ्याची. कोण व्यावसायिक शेतकरी? जो शेतकरी सकाळी डोळा उघडल्यापासून रात्री डोळा बंद होईपर्यंत त्याला एकच प्रश्न पडतो, माझी शेती, माझी जनावरं आणि माझा शेतीशी निगडीत जर कुठला व्यवसाय असेल तर तो व्यवसाय. हे एकच प्रश्न ज्याला पडतो, दुसरा प्रश्नच पडत नाही. किंवा ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह मातीत न येणाऱ्या त्या शेतीतल्या पैशावर आहे, त्याला एवढाच प्रश्न पडला पाहिजे. त्या शेतकऱ्याला मी व्यावसायिक शेतकरी म्हणतो. अशा शेतकऱ्याच्या बांधावर, अशा शेतकऱ्याच्या गोट्याजवळ, घराजवळ किमान एक गांडूळ खताचा बेड आणा, त्याला सुद्धा कृषी विभागाची सबसिडी आहे. चार बेड जरी खत निघलं तर आठ ते दहा टन तुम्हाला गांडूळ खत मिळते. आज मार्केटमध्ये दहा रुपये किलोनं हे खत आहे. मार्केटमधून सेंद्रिय खत विकत आणायची गरज, मी विकतोय माझ्या कंपनीचं सेंद्रिय खत, तरी मी सांगायला लागलोय तुम्हाला तुमच्याकडे गांडूळ खताचा बेड पाहिजे, माझं खत नाही वापरलं तरी चालेल. हे तुम्ही व्यावसायिक शेतकऱ्याचं काम आहे. बेरीज करा, दहा टन ऍड करा, त्यात झालं तुमचं सत्तेचाळीस टन. आणि या पाचही कामं आपल्याला करता येत नसतील तर आपल्याला किमान चांगल्या क्वालिटीचं उच्च दर्जाचं दहा वीस बॅगा सेंद्रिय खत वापरावं लागेल. कारण या मातीची लायकी आता अशी झालेली आहे, शंभर टक्के ही शेती सलाईनवर आलेली आहे. त्याचं उदाहरण तुमच्यात जर कोण भाजीपाला उत्पादक असेल तर त्याच्या घरी जाऊन बघा, ही शेती सलाईनवर आलेली आहे. आहे का कोण तुमच्यातलं भाजीपाला उत्पादक? टोमॅटो ढबूवाले कोण आहे का? सांगू गंमत तुम्हाला का सलाईनवर आले. ढबू लावणारा शेतकरी पहिला बेड तयार करतो, बेडमध्ये खतं भरतो, कीटकनाशक बुरशीनाशक भरतो, बरोबर. मग काय टाकतो त्याच्यावर? लॅटरल, बरोबर. मग मल्चिंग, मग होल मार. अजून रोप कुठं आहे? नर्सरी.
रोपवाटिका.
मला या महाराष्ट्रातली एक रोपवाटिका दाखवायची होती, बिन फवारणी करता तुम्हाला रोप देतो. एक रोपवाटिका मला दाखवायचा, एक सुद्धा या अखंड हिंदुस्थानात तुम्हाला नर्सरी सापडणार नाही.
एक
किमान चार फवारण्या. तुम्ही इथे जे करता ना एक्झोडोस फिक्झोडोस, ते शिनवा फिनवा तिथं फवारणी घेतलेला आहे तुम्हाला.
दिसत नाही. ते तिथंच गॅसवर आहे. ज्या दिवशी तुम्ही आपण पहिला बेड भिजवण्यासाठी पाणी सोडतो, पाण्यासोबत काय सांगितलं जातं तुम्हाला? ट्रायको सोडो सोडा, अँट्राकॉल सोडा. का? बेड धुवायचा आहे. ज्या दिवशी रोप लावायचं त्या दिवशी माझ्या शेतकऱ्याच्या पाठी पंप झाडाला.